नमस्कार, मी राहुल पाटील. आपल्या मोठी रेष या कार्यक्रमात आपण आज पाहणार आहोत माळशिरस मतदारसंघातील markadwadi या गावाची व्यथा. माझं मत हरवलंय कुठे? खरं तर 20 नोव्हेंबर रोजी मतदान झालं महाराष्ट्रातील विधानसभेसाठी. 23 नोव्हेंबर रोजी निकाल लागला आणि महायुतीला प्रचंड असं यश मिळालेलं आहे आणि आता सरकार स्थापनेला वेगही आलेला आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघात उत्तम जानकर हे निवडून गेलेत. परंतु माळशिरस या गावातील ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं मत हे आमच्या उमेदवाराला गेलंच नाही. त्यामुळे या गावातील लोकांनी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला नोटीस देऊन आज 3 डिसेंबर रोजी हे बॅलेट पेपरवरती शिक्का मारून मतदान घ्यायचं ठरवलंय. या प्रक्रियेशी निवडणूक आयोगाचा कोणताही संबंध नाही, परंतु तरी गावकऱ्यांना जाणून घ्यायचं की आमचं मत हरवलं कुठं होतं, यासाठी या बॅलेट पेपरवरती शिक्का मारून आज हे markadwadi या गावातील लोक मतदान घेणार आहेत. लागलेल्या निकालानुसार तर उत्तम जानकर हे विजयी झालेले आहेत आणि राम सातपुते हे तर पराभव झालेले आहेत. पण ह्या बॅलेट पेपरवरती शिक्का मारून जे मतदान घेणार येणार आहे त्याच्या या निवडणुकीवरती कोणताही प्रभाव पडणार नाही. परंतु ग्रामस्थ विजयी होतात म्हणजे ग्रामस्थांचं म्हणणं खरं आहे का ईव्हीएमचं म्हणणं खरं आहे, या निवडणुकीने शिक्कामोर्तब होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर मोठी रेष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.